नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आत्ता मी डाळिंबीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि आता डाळिंबीच्या प्लॉटमध्ये उभा असताना मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की छाटणी कशी घेतली पाहिजे किंवा छाटणी घेताना कोणत्या झाल्यानंतर कोणती फवारणी घेतली पाहिजे किंवा कोणत्या काळज्या घेतली पाहिजेत, ते आपण व्हिडिओ बनवला होता. आणि आत्ता छाटणी झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की आत्ता बाग पूर्ण त्या ठिकाणी पानगळ झालेली आहे. जी नैसर्गिकरित्या आपण पानगळ म्हणतो ते त्या ठिकाणी पूर्ण एक 70% पानगळ झाली होती. आणि त्याच्यानंतर ना आत्ता बघायला गेलं तर आपण इथरेलची फवारणी घेतली आणि इथरेल आणि 052 34 या मिक्स फवारणी घेऊन आता बघायला गेलं तर पूर्ण त्या ठिकाणी 95% म्हणलं तरी काय हरकत नाही, एवढी त्या ठिकाणी पानगळ झालेली आहे. इथून पुढं नक्की काय करावं, तर इथून पुढं बघायला गेलं तर ती जी घाण होती ती पण पूर्णपणे बाहेर काढून टाकलेली, तुम्हाला मध्ये कोणतीही घाण त्या ठिकाणी दिसणार नाही. आता विषय येतो की बेडचा किंवा आता मग डोस भरायचा. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर त्या ठिकाणी आपल्या दोन लॅटरल आहेत आणि या दोन लॅटरल दोन्ही साईडला एक एक लॅटरल आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर आत्ता तिथं तुम्ही बघू शकताय की खड्डा पूर्णपणे खाणलेला आहे. ह्या साईडला त्या ठिकाणी एक 3-3.5 फूट ह्या ठिकाणी खड्डा खाणला आहे आणि पलीकडच्या साईडला 3-3.5 फूट खड्डा खाणला आहे. आता ह्या लॅटरलचं जर बघायला गेलं तर त्या ठिकाणी एकच ड्रिपर एका साईडला आहे, ह्या साईडला एक ड्रिपर आणि पलीकडच्या साईडला एक ड्रिपर, बरोबर झाडाच्या बरोबर सुमकास त्या ठिकाणी ड्रिपर आहे. आणि याच्यामध्ये आता खत असेल किंवा डोस असेल किंवा जे कल्चर असतं आपण, तर ते कल्चर भरून त्या ठिकाणी बरोबर इथं पाणी पडेल आणि मुळांची त्या ठिकाणी वाढ होईल. आणि तुम्ही जर बघायला गेलं तर काही काही झाडांमध्ये आत्ता त्या ठिकाणी जर तुम्ही आत्ता बघायला गेलं तर काही काही झाडांमध्ये तुम्ही बघू शकता की असं त्या ठिकाणी निमॅटोड दिसतो या कुठंतरी, तर ही त्या ठिकाणी अशा निमॅटोडच्या मुळ्या झालेल्या आहेत. तुम्ही आत्ताही बघू शकता की इथं क्लिअरली दिसतंय की इथं बाबा निमॅटोड आहे, पण निमॅटोड पूर्ण त्या ठिकाणी वाळून गेलेला आहे. किंवा आपण त्याला जे पॅसिलोमायसिन बुरशी होती तर ती आपली कंटिन्युअसली चालू होती त्याला 15 दिवसाला, त्याच्यामुळे जो मेलेला निमॅटोड आहे तो त्या ठिकाणी बाहेर निघालेला आहे. आता मग ही तोडत असताना पूर्णपणे जर तोडलं समजा तर त्या ठिकाणी निघू शकते, पण समजा जर बेड किंवा जे आपण आई म्हणतो किंवा ती जर नीट नाही तोडली तर त्या ठिकाणी निमॅटोड तसाच राहू शकतो आणि त्याचा प्रादुर्भाव जास्त वाढू शकतो. त्याच्यामुळे जी आई आहे तर ती त्या ठिकाणी चांगली तोडून घेणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता की गेल्या वेळेस ह्याच जागेवरती आपण शेणखत टाकलं होतं. शेणखत तुम्हाला कुठे या ठिकाणी शिल्लक राहिलेलं दिसत नाही, पूर्णपणे शेणखत त्या ठिकाणी कुजलं होतं. तर मग हे शेणखत कुजण्यासाठी नक्की काय करावं, तर त्याच्यामध्ये जे बॅक्टेरियाज असतात आपले, तर ते जर बॅक्टेरिया तुम्ही जर वरनं सोडले, मग त्याच्यामध्ये NPK bacteria असतील किंवा आपल्या ज्या बुरशी असतील, बुरशांमध्ये ट्रायकोडर्मा असेल, बॅसिलस असेल किंवा सोडोमोनास असेल, यांसारख्या जरी त्या ठिकाणी बुरशा सोडल्या तर त्यांचं जीवनक्रम त्या आपण टाकलेल्या शेणखतावरती त्या ठिकाणी करतात आणि पूर्णपणे कुजण्यास मदत होत असते. तुम्ही जर बघायला गेलं तर तुम्ही कोणतंही जर समजा रासायनिक खत जर टाकलं तर त्या ठिकाणी डायरेक्ट रासायनिक खत हे झाड पेत नसतं किंवा खात नसतं, की त्याला माहीत नसतं की हे खायचं आहे, तर मग हे कशाच्या माध्यमातून खातं, तर ही रासायनिक खतं आणि जी सेंद्रिय आपण खतं टाकतो त्याच्यामध्ये गांडूळ खत असेल, तुमचं शेणखत असेल, कोंबडी खत असेल किंवा मळी असेल, यांसारखी खतं त्याच्यावरती जाऊन आणि त्याच्यामध्ये ॲसिमिलेशन होतं किंवा त्याची प्रक्रिया होते किंवा त्यांचा बॉन्ड त्या ठिकाणी क्रिएट होतो किंवा बनतो आणि त्याच्यानंतरनं त्याच्यातून जे ॲसिड सिक्रेट होतात, मग त्याच्यामध्ये N असेल, P असेल किंवा K असेल, म्हणजेच आपले NPK यांसारखे घटक असतील किंवा अन्नद्रव्य त्या ठिकाणी सिक्रेट होतात आणि मग ते झाड पेत असतं आणि मग झाडानं ते खाल्ल्यानंतर किंवा पेल्यानंतर ते मुळावाटे त्या ठिकाणी पूर्ण झाडात जात असतं. तुम्ही जर आत्ता बघायला गेला तर सिंगल स्टेम इथं तुम्ही बघू शकताय की पूर्णपणे त्या ठिकाणी आता खोड वगैरे निघायला चालू झालं आहे आणि पूर्ण त्या ठिकाणी ऊन त्या झाडावरती पडत आहे. बघायला गेलं तर सगळीकडे तुम्ही आत्ता बाग बघू शकता की सगळी सिंगल स्टेम आहे, एकच खोड त्या ठिकाणी घालून तुम्हाला दिसते. त्याच्यामुळे जास्त गर्दी नाही आणि गर्दी नसल्यामुळे पूर्णपणे त्या ठिकाणी ऊन त्याच्यावरती पडत आहे. आणि आता बेडची जर रुंदी तुम्ही बघायला गेला तर एक बेडची रुंदी त्या ठिकाणी 5.5 फूट त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉपरली दिसते बेडची रुंदी आणि मध्ये बरोबर बघायला गेलं तर एक त्या ठिकाणी 6-6.5 फुटाचा त्या ठिकाणी पट्टा राहिलेला आहे. तर आता याच्यानंतर ना दुसरी कोणती काळजी घेतली पाहिजे, तर आता याच्यामध्ये आपल्याला खत भरायचे. आता खत भरत असताना काय करावं, तर जे कुजलेले शेणखत आहे ते शक्यतो भरावं. जर कुजलेलं शेणखत नसेल तर शक्यतो आळ्यामध्ये टाकून, म्हणजे जे आपण इथं जे खड्डा खांदले तर या खड्ड्यामध्ये टाकून एक 2 ते 3 दिवस जर समजा तापवलं तर बऱ्यापैकी सुकत असते शेणखत. आणि हे सुकल्यानंतर ना याच्यावरती आपल्याला भरायचा असतो डोस. आता डोस भरत असताना नक्की भरावं काय, तर या डोसमध्ये जर रासायनिक खताचा जर डोस द्यायचा म्हणलं आपण तर याच्यामध्ये बघायला गेलं तर प्रामुख्यानं जास्त करून त्या ठिकाणी जे 10-26 असतं तर ते 10-26-26च आपण शक्यतो सगळ्यांना सांगतो किंवा तेच घ्यायचं घ्यावं. का घ्यावं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला तिन्ही त्या ठिकाणी घटक मिळत असतात. NPK येतं, 10 येतं, 26 येतं आणि 26 त्या ठिकाणी पोटॅश येत असतं. 10-26-26चा डोस नक्की किती गेला पाहिजे, तर जास्त न जाता त्या ठिकाणी कमीत कमी अर्धा किलो 10-26-26 एका झाडाला जर गेलं समजा, किंवा 400 ग्रॅम ते 500 ग्रॅम थोडक्यात जर धरलं, म्हणजे एका साईडला 200 ग्रॅम आणि त्या साईडला 200 ग्रॅम किंवा 250 ग्रॅम 250 ग्रॅम असं जरी डोस त्या ठिकाणी गेला तरी चालू शकतोय. मग तुमची जेवढी झाडं असतील तर मग त्या हिशोबाने जर समजा आपण केलं तर त्या ठिकाणी ते जात असते. मग या 10-26-26 सोबत अजून काय द्यावं, तर एका एकरासाठी कमीत कमी 25 किलो जे सल्फर असतं, आपण बेनसल्फ त्याला म्हणतो, तर ते सल्फर किंवा बेनसल्फ एका एकरासाठी 25 किलो कमीत कमी द्यावं. आणि एवढंच त्या ठिकाणी डोसमध्ये कालवून त्याच्यामध्ये मायक्रोरायझा असतील किंवा त्याच्यामध्ये जर तुम्ही जर गोळीमधलं ह्युमिक ॲसिड घेतलं तर ते 25 किलो आपण देऊ शकतोय. त्याच्यानंतरनं बघायला गेलं तर जे ॲसिड्स मिळतात किंवा सीवीड जे मिळतं तर ते तुम्ही टाकू शकता बेसर डोसमधून, किंवा सीवीड वगैरे जे अमिनो ॲसिड असेल, फल्विक ॲसिड असेल, ही जरी तुम्ही सेपरेट काढून जर समजा ड्रिपनं सोडल्यानंतर तरी त्या ठिकाणी चालण्याची शक्यता असते. आणि एवढा डोस त्या ठिकाणी जर भरला तुम्ही आणि जर समजा तुम्ही जर NPK जे आपण म्हणतो त्याला की बॅक्टेरिया NPKचे किंवा त्याला NPK कॉन्सो आपण म्हणतो, किंवा जे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतील किंवा पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असतील किंवा अझोटो बॅक्टेरियाचे जे बॅक्टेरिया असतील ते जर तुम्ही बॅलरमध्ये समजा जर कालवून ठेवले, समजा झाडं जर तुमची एका एकरामध्ये समजा 300 किंवा सव्वा जेवढी झाडं असतील तेवढं लिटर जर तुम्ही पाणी केलं आणि प्रत्येक झाडाला जर 1-1 लिटर जर ते कल्चर जर ओतलं त्या खताच्यावरून तर त्या ठिकाणी चालण्याची शक्यता म्हणजे चांगलं होतं किंवा पूर्ण त्या ठिकाणी जात असतं. किंवा तुम्ही आळी मुजवल्यानंतर किंवा खड्डं वगैरे सगळं मुजवल्यानंतर जेव्हा आपण पहिलं दुसरं पाणी देतो तर त्या दुसऱ्या पाण्यात जरी NPKचे बॅक्टेरिया जरी सोडले तरी त्या ठिकाणी चांगलं होत असतं. मग समजा जर लेबर जर असेल तर तुम्ही ते करू शकता, डायरेक्ट ओतू शकता अर्धा अर्धा लिटर प्रत्येक झाडा म्हणजे प्रत्येक एका झाडाला 1 लिटर, म्हणजे एका आळ्यामध्ये त्या ठिकाणी तुम्ही अर्धा लिटर ओतू शकता किंवा सरळ ड्रिपनं सोडू शकता. कोणताही पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी घेऊ शकता. याच्यानंतर करावं काय, तर आत्ता आळी खांदल्यानंतर बऱ्यापैकी आपल्याला अंदाज येऊन जातो की आपल्या बागेमध्ये निमॅटोड किती आहे किंवा मेलेला निमॅटोड किती आहे किंवा <clears throat> नवीन गाठी कुठे दिसत आहेत का. तर हे जर समजा चेक केलं, समजा एक रँडमली जर तुम्ही एक 15-20 झाडं जर चेक केली अशी मधून अजून, तर तुमच्या लक्षात येऊन जाते कसे आहे. समजा जर तुम्हाला जर वाटतंय तर सुरुवातीच्याच काळामध्ये काय करायचं, तर 2 ते 3 दिवसानंतर जेव्हा आपण पहिलं पाणी सोडतो तर त्याच्यानंतर सरळ वेलम प्राईम सोडून द्यायचं. हे केमिकल आहे मी सांगतोय, पण वेलम प्राईम जर सोडलं तर बऱ्यापैकी तुम्हाला त्या ठिकाणी 15 ते 20 दिवसामध्ये त्याचा रिझल्ट दिसण्यास चालू होते. नंतर ना आपल्याला ते केमिकल पूर्ण वर्ष किंवा पूर्ण भार आपल्याला वापरायचं नाही, सुरुवातीलाच वापरायचं. आणि त्याच्यानंतर मग आपण बुरशा जे सांगतो किंवा जैविक जे सांगतो पॅसिलोमायसिन, ती बुरशी कंटिन्युअसली जरी वापरली तरी निमॅटोड बऱ्यापैकी कंट्रोल येत असतं. दुसरी गोष्ट काय केली पाहिजे, तर समजा तुम्ही यावर्षी इथं खत टाकले तर तुम्ही पुढच्या वर्षी तिथंच खत टाका. समजा तुम्ही यावर्षी इथं टाकणार, परत काही जण बेडवरती मध्ये खत टाकतात, तर ते करणं चुकीचं आहे. असं का करू नये, तर समजा जर तुम्ही आता ह्या वर्षी गेल्या वर्षी इथं जर समजा या साईडला जर समजा तुम्ही खत टाकले तर या इथं तुमच्या सगळ्या ॲक्टिव्हली ज्या मुळे असतात किंवा ज्या चालू असणाऱ्या मुळे असतात किंवा ज्या खाणाऱ्या मुळे असतात त्याला आपण फीड रूट्स म्हणतो, तर त्या रूट्स त्या ठिकाणी किंवा त्या मुळ्या इथं आलेल्या असतात. आणि नंतर तुम्ही समजा इथली जागा चेंज करून जर समजा तुम्ही इकडं टाकलं तर त्या ठिकाणी नवीन मुळ्या वाढत असतात आणि ह्या वाढलेल्या मुळ्या बंद पडतात. आणि ज्या बंद चालू असणाऱ्या मुळ्या जर तुम्ही बंद पाडल्या तर त्याच्यामध्ये गाठ येते आणि ती गाठ आपण त्याला निमॅटोड म्हणतो, यांसारखा प्रादुर्भाव होतो आणि नंतर मग त्या साईडला आपण मुळ्या चालू करतो. तर असं न करता सुरुवातीलाच तुम्ही ठरवा किंवा जेव्हा आपण बाग लावतोय लागणीपासून तर तेव्हापासूनच लक्षात घ्या की आपण खत कसं भरणार आहे. समजा आळी खांदून भरणारे, बेडवरती भरणारे दोन्ही झाडाच्या मध्ये का प्रत्येक झाडाला सेपरेट सेपरेटली भरणारे, हे आता जसं दिसतंय तुम्हाला की एक साईड अशी आणि एक साईड म्हणजे डबल लॅटरल असेल तर कशी भरणार आहे. तर हे तुम्ही जर पहिल्यांदा डिसाईड केलं तर त्या ठिकाणी आपल्याला नंतर त्याचा प्रादुर्भाव किंवा त्रास त्याचा होत नाही. तर आता याच्यानंतर दुसरी गोष्ट बघायला गेलं तर याच्यामध्ये आता आपल्याला बोर्डोची फवारणी झाली, आपली इथरेलची झाली, बऱ्यापैकी सगळं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि आता फुट फुटण्यास किंवा नवीन फुट फुटण्यास त्या ठिकाणी चालू होती. तुम्ही बघू शकता की झाडाचं काय सगळं त्या ठिकाणी पानगळ वगैरे होती, बऱ्यापैकी 95% म्हणले तरी काय हरकत नाही, झालेली आहे पानगळ पूर्णपणे तुम्ही बघू शकताय. आणि मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. तसे अजूनही आपल्या जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. धन्यवाद.